नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनलवरती, तुझं नाव RajKadamVlogs. तर वाजलेले आहे दुपारचे साडेतीन. आता निघालो आहोत आपण जायला कात्रोळीत. तर छकुली झोपलेली आहे, आराम करते जरा, मावशी आहे इथे. तर आपण जाऊयात आता आणि पुढे बघूयात. तर आमचा Vlog तुम्ही बघा पुढपर्यंत. पाऊस खूप आहे मंडळी, हौद पूर्ण भरलेला आहे. तर जाऊयात, आम्ही निघालेलो आहोत. तर मावशीला करूया बाय. तर जाऊयात आपण, चला.
The next day.
तर छकुली चाललेली आहे शाळेत.
टाइम आहे अजून रे.
तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपलं स्वागत आपल्या चॅनलवरती, RajKadamVlogs. तर आजची तारीख आहे सत्तावीस जून दोन हजार चोवीस. तर आपण कालचा Vlog केला नाही, कारण का तो जास्त प्रवासातच गेला. आणि हा Vlog पण तुम्हाला काही दिवसांनी दिसेल, कारण का इथे इंटरनेटचा प्रॉब्लेम असल्या कारणाने अपलोड करायला जरा टाईम लागतोय खूपच. आणि म्हणूनच आपण आता सुरुवात केलेली आहे पुन्हा एकदा. तर सकाळचे वाजलेले आहेत पावणे नऊ, साडेआठ म्हणजे. तर छकुलीची शाळेत सुरू झालेली आहे. इथे मावशी केस विचारताना तिचे थोड्या वेळात शाळेला जाईल ती. अशी किती वाजता शाळा आहे तिची?
जायची इथून निघेल नऊ वाजता.
तर इथून नऊ वाजता निघणार आहे आणि दहा वाजता शाळा आहे तिची. तर पाऊस काल खूप होता, आज कमी झाला आहे. तर मस्त अशी सुंदर अशी सकाळ तुम्हाला पाहायला मिळते इथून, कडक असं बरं वाटतंय जरा. तर बघूया पुढे काय होतं आणि काय नाही. काय म्हणताय आज, काय स्टोरी टेलिंग?
काय नाही. हम्म.
कुठली स्टोरी आहे तुमची?
माकड आणि टोपीवाला आणि माकड.
ओके ठीक आहे. तात्पर्य काय तात्पर्य?
शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
ठीक आहे, जावा सावकाश सावकाश जावा. कधी येणार?
संध्याकाळी.
किती वाजता?
सहा.
सहा.
त्याच्याकडे बघ.
ठीक आहे, बाय बाय.
Bye bye.
अरे वा, छत्री एकदम सुंदर आहे.
हम्म.
हा बाय बाय.
Bye bye.
माझे परायला पाणी आलं का बघ. हा
A few moments later.
नाही, आता वेळ आलेली आहे दात घासायची. तर अरे यार आई थांब. तर ही आहे रांगोळी, बघू शकता. थोडीशी रांगोळी घ्यायची म्हणजे. मावशी कशाची असते ही रांगोळी?
हा माशी कशाची असते?
भाताची. आपण तांदूळ बनवतो ना त्याच्या भाताची.
हा ओके, म्हणजे त्याला जाळून तर थोडीशी घ्यायची असते टूथपेस्ट.
हम्म.
अरे आणि आपण तंबाखू कसा मळतो तशी अशी जरा मिक्स करायची.
ती चिकटते ते अशीच लावली बघ.
थांब जरा व्हायचं.
आता हे चव होती दाताला.
तर झालेले आहे चांगलं मिक्सर. आणि हे लावायचं दाताला, एकदम सफेद सफेद दात निघणार तुमचे कडक असे.
कोलगेट पेक्षा.
कोलगेटपेक्षा रामबाण उपाय, गावचा उपाय. तर बघा ही पेस्ट झालेली आहे, आता दाताला लावायची आपण बस. तर मंडळी झालेले आहेत दात घासून, तर फरक तुम्हाला कळू शकतो. सुंदर असा पाऊस पण लागलेला आहे. सकाळच्या वाजले आहेत साडे दहा. आता मावशीने पोहे केलेले आहेत नाश्त्याला, ते खाऊयात. आणि नारळ सुद्धा दिसतायत तुम्हाला तिथे, ते पण फोडायचे आहेत आणि त्यातली मलाई पण खायची आहे. सुंदर असं वातावरण आलेलं आहे इकडे गावाला. कडक असा पाऊस पडतोय, मजा येते. झालेली आहे नाश्त्याची, साडे दहा वाजलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता पोहे आहेत नाश्त्याला, सोबतच सुंदर असा पाऊस पडतोय, या आनंद घेत. आणि दुपारचा मेनू आपल्याला सुद्धा दिसतो इथे, ते म्हणजे मटकी आहे, कडक अशी भास दिसते. आणि उकडलेले आंबे, उकडलेले आंबे का खावे, कारण का जे पावसात पिकतात ते त्यांना आपलं पोट फुगू शकतं, म्हणून त्याच्यातले काय असतील ते नसतील म्हणून त्याला उकडायचे मस्त की मिठात, आणि खूप सुंदर लागतात. तर या ह्याच्यासोबत आपण आनंद घेऊयात आणि पोहे खाऊयात.
One day later.
तर नमस्कार मंडळी, आजची तारीख आहे एकोणतीस जून, सकाळचे वाजलेले आहेत साडे दहा. तर सुंदर असं वातावरण आहे. काही दोन दिवस काय केलंच नाही मी, कारण का फुल झोपून होतो, आराम केला, जेवढी मजा केली तेवढा आराम पण केला. तर सुंदर असं हे बघूयात आता स्टोरी ऐकूयात एक. आई इथे बसलेले आहेत, काय वाटतं आई तुम्हाला?
काय नाही, पाऊस गेला ते र- भातीचा मांजर नेला.
का काय कसा नेला नाही सांग जरा.
काय बाबा माहिती आता आपल्याला.
ठीक आहे ठीक आहे, वाईट वाटतोय मग जरा.
हो, वाईट वाटत जोरात.
आजोबा आलेले आहेत इथे. नमस्कार आजोबा, काय म्हणताय
मांजर नेला म्हणतो, काय माहिती बाबा.
काय म्हणताय?
मग ठीक.
एकदम मजेत.
मजेत एकदम.
न्याहारी झाली काय?
हो.
ओके. मावशी इथे आहे.
नको मावशीला.
मावशीला नको.
हम्म.
झाली चालू.
हम्म.
तर मंडळी नारळ आहे, मेलय.
आराम आहे पाणी अजून. खोबरा ओके. हा मावशी ओके. अशी खोबरा निघाला हा तर.
आम्ही महिन्यात एकदा ठरवतात.
हो, आणि ती लई खुरपीत पण नाही कचरा.
हाय ठीक आहे ठीक आहे. गेलेला आहे आईने आटलांचा कचरा गोळा. तर मंडळी या भाकरी खायला.
त्याला शेण टाकून बघायचं खतबीत नाही, खत टाका पुराण घराने. अगं कातकरी म्हणतात का काय आता अंकून लावलं नाही निसती निस
मंडळी लाईटीची काही गरजच नाही सकाळच्या ह्याच्यात.
हा
कडक असं इन्व्हेन्शन गावाला प्रत्येक घरात दिसतंय तुम्हाला. ही चिमणी आहे चिमणी.
लसूण ना सोलायची नसते. या वर्षी नाही मारणार.
कडक असा पाऊस मंडळी, त्याच्यात आमची आजी काय बघते?
सिरेल.
सिरियल बघते, सिरियल बघते. ओके.
माझ्या गावाला पण तर.
The next day.
बोट चिरशील तिथं. मंडळी आज आहे तीस जून. आज आमच्या छकुलीचा वाढदिवस आणि मावशी ते करते चिकन.
कात्री चालू आहे सांग आम्ही.
टाकू
हं, टाका.
बघ ना.
तुझ्या अंदाजे मला माहिती नाही का मसाला.
ओ बाय, झणझणीत एकदम. राणी फलफलणार आहे आज.
तिखट आहे.
तुम्हाला तिखट पण.
येस येस, ओवाळ ओवाळ. ओके.
वर का चुकायची हा.
हा चांगला आहे.
जरा आम्ही साईडहून दे ना जरा, मला दाखव ना असं.
कसली पण चांगली जाळी.
डबल आहे. हो, डबल घातले.
गाडी मस्त तो आहे.
हो.
भास्कनेला.
गणपती बिनपतीच्या पुढे ठेवायला बरं पडते.
त्याच्यासाठी वाटतं मी.
अकराशे रुपयाला तुम्ही घेतलेला.
थांब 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 थांब.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Harshita, happy birthday to you.
संपलं.
हे उचला उचला, केक उचला.
बरं होता राणी. नको बाई. भाऊ, आई बाबांचे दुसरे दोन फोटो काढा त्यांचे.
हा हा.
सगळ्यांचे.
उभं राहा नंतर.
होणार आहे तो आता कातरोळीचा बर्थडे.
मागे तो श्रीकांत.
हो.
हे सगळी पार्टी हो हा.
हो, मोबाईल हो.
Okay okay.
आता मुंबईला जायचं सगळं हा.
अगं सोड माझे हात.
ए ए थांबा, प्रमुख पाहुणे फ्रॉम शेळली खालची वाडी, प्लीज.
अरे हिचं फोटो पण काढून टाक, ती लगेच पळते बाहेर.
काढला एवढा एवढा भरव.
शेलडी म्हणतो खालच्या.
आईला पण दे. बाई. बाई. अरे इथे उभी राहा आणि फोटो काढ.
A few moments later.
निमित्त चिकन केलेले आहे. ही आमची मावशी आहे. मावशी बघ जरा. मावशीनी मावशीला केक भेटलेला नाही म्हणून ती केक खाते. ही मम्मी आहे.
हाय.
हम्म. मम्मी, काय जेवण काय तुझं पातळ झालंय काय?
हो, जरा पा- माणसं येणार होती म्हणून जरा पाणी जास्त टाकला.
मग तुमची माणसं कुठे राहिली?
माणसं कॅन्सल झाली, मग आता आठवते.
मग काय चालेल आपल्याला, पातळ तर पातळ.
हो, आपण काय गावठी माणसं.
भरव.
आमची आई तर एकदम फुल एकदम रसाच मागते.
अर्धा अर्धा.
फुल एकदम आई आमचा रसाच पिते. एक वाटी संपलेली आहे, तर दुसरी वाटी मागवलेली आहे.
आठवण्याची प्रोसेस दाखव. उगाच कोणाला लोकांनी टांग दिली की आमचं बघून करून
हा कुठं सर्विस जाणार आहे ना ग?
The next day.
पुन्हा एकदा स्वागत आहे चॅनल Vlog. तर आजची तारीख आहे एक जून, वाजलेले आहेत साडे दहा आणि जसं तुम्ही आ- पाहू शकता, हे आहे चवीनीचं पान आणि त्यावर आहे भात, फोडणीचा भात. तर चांगला असं बेत केलेलं आहे. चकली कृपया इथे पण दाखवा. मस्त असं भांडी नको घासायला म्हणून हे त्यांनी अं, चांगलं असं आयडियाशीर पद्धतशीर लावलेली आहे.
चवीने.
तर ह्या साईडला आपली मंडळी, प्रेक्षक वर्ग बसलेले आहे तिथे.
हाय.
आणि राणी पण आहे तिथे. तर नाश्ता करायला घेऊयात तर बरं वाटतंय. ओके, लोणचं काढते मावशी, तिने स्वतः बनवते लोणचं. तर तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर मला सांगू शकता तुम्ही.
डिस्क्रिप्शन मध्ये नंबर देणार.
आम्ही तुम्हाला देऊ सगळे डिटेल.
वाटीत काढ ना जरासा.
ओके.
काढून ठेव.
आई, तू कोणी खबर घेतला तिथेच जमा करून ठेवला.
मीच तो.
ओके.
जाणार होता.
काय म्हणते?
ती हवं बेसन भरपूर
मंडळी, आपण आलेलो आहोत कातोळीच्या बंधाऱ्यात, तर जाऊयात.
चला आपण पण जाऊ.
झालं.
चला गाडी डुबकी घेऊन घेऊन.
चला जाऊ.
अरे कुठं?
मस्त की ऊन पडलेलं आहे दुपारचं. अशी काय म्हणतेस?
काय नाही बाबा.
ओके.
तुम्ही आलो ना कामा करून.
हा. नाही, दुपारचे वाजलेले आहेत एक आणि आपल्यासोबत आहेत अ, वनिता आमरे फ्रॉम शेल्डी खालचीवाडी आणि इथे आहेत निर्मला जाधव फ्रॉम Katroli Layakwadi.
बाय.
काय म्हणता तुम्ही?
अरे Layakwadi.
हा, Layakwadi बोललो. काय म्हणताय, बरे आहात ना?
बरे बरे.
पाऊस वारा काय म्हणतोय?
वारा सुटला आहे जरा.
वारा सुटलाय. काय करता बाय दोघी तुम्ही?
बसलोय आम्ही आता, आम्ही जायला गावी विचाराय आपल्या बसल्या दोघी जणी.
असं असं, मग एकदम मजेत ना? ओके. काय म्हणणार तुम्ही? काय नाही. तुम्ही काय म्हणणार?
काय नाही, काय म्हणू आता, काय समजत नाही बाबा, काय करतोस तो.
ओके, चालेल चालेल. बघा आमचा Vlog व्हिडिओ बघा व्हिडिओ. ओके. आई काय म्हणणार तू? बोल.
काय म्हणू रे बाबा?
लाईक आणि शेअर काहीतरी.
आता काय लाईक आणि शेअर.
ओके ओके, चालेल. पाखरू आपल्या उडताना दिसला, पाऊस आला खूप जोरात, त्याला आम्ही आसरा दिला. आता जाऊ आणि ठेवू त्याला. हो.
Hello baby.
कोलिम तळलेली ना, मला बटाटाच नको. ते आंबा भेटला म्हणजे बटाटा नाही आहे कोलमीमध्ये, आंबा चांगले.
मंडळी, त्याच्या पिल्लाचे आहेत ते आईस बापूस आलेले आहेत बरं का. तो बघा तिथे, तो तिथे, ते बघा, ते बघा.
चला तर मंडळी, बाय बाय. निघालो होतो आम्ही कातोळीतून. चला बाय बाय आजी आजोबा. ओके, आमची मंडळी तिथे सगळी. चला बाय बाय, काळजी घ्या. बाय बाय Maushi.
दे पिशवी दे, छत्री एवढी घेऊन जा माझ्याकडे.
चला येतो. तर मंडळी, कातोळीतली पण सुट्टी संपलेली आहे आणि आता आपण प्रस्थान करत आहोत मिरजोळीत जाण्यासाठी.
चला येतो, चांगली असा. हा.
मग आणलीच बघ तुला टायमावर.
नदीवर गेलेली तुला माहिती आहे काय कोण?
नाही ग.
काय नाही ग.
आमचा आमचा व्हिडिओ बघा आता तू नदीवरचा.
काय नेऊन काय जाणार आहे, नदी जाते ती इकडे दिला मी.
इकडनं कुठं इकडे जायचा ना?
रस्ता आहे.
हा?
इकडून आहे.
आता आपण येतो त्या रस्त्याला.
मी तिकडे बाबू ये. वाडीतनं पोरं पोरं जातात.
ती आता एकटीच आली ती.
Bye bye.
शाळेत गेले.
रडत होती बिचारी.
शाळेत होती.
सकाळी रडत होतीस?
नाही नाही ते एक मी उठली होती.
तो पोरगा ह्याच्या आई झाले. मला घाबरतात ते.
काय बोलते?
The next day.